ग्रामीण भागातील IT क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या द बाप कंपनीचा तृतीय वर्धापन दिन आणि प्रथम बॅचचा दीक्षांत समारंभ राज्याच्या ऊर्जा आणि महिला बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार अमोल खताळ, भाजप प्रदेश प्रवक्ता विनोद वाघ, बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे, कार्यकारी संचालक रामनाथ घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुमारे 160 विद्यार्थ्यांना IT कंपनीत नोकरी मिळवण्यासाठीचे ऑफ लेटर आणि पॅकेज देऊन पदवी प्रदान करण्यात आली. याप्रसंगी राज्याच्या ऊर्जा आणि महिला बालविकास राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनीही मनोगत व्यक्त करत कंपनीचं कौतुक केलं.
या सगळ्यांना मात करत तुम्ही एवढं सुंदर भविष्य या ठिकाणी उभं केलंय. तुमची दुसरं आपलं द बाप कंपनीचं जे कॅम्पस आहे ते माझ्या सेलूमध्ये तुम्ही साकारत आहात, ह्याचंही मला खूप कौतुक वाटतंय. अनेकांना तेच की दीदीची पार्टनरशिप आहे का, मग दीदी 1 लाख रुपये फीस कशाला, आम्हाला फ्री करायला. अरे मी म्हटलं बाबा ते माझं नाही, मी या ठिकाणी आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना ज्यांना IT मध्ये आपलं भविष्य स्थापन करायचंय, भविष्य घडवायचंय, त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी आहे हे ओळखून मी विनंती केली रावसाहेबजींना की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये जो अनेक गोष्टींमध्ये मागे आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही IT company टाका आणि आमच्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचं ITचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी द्या. आणि त्यांनी तेवढ्या माझ्या एका विनंतीवर मान देऊन एवढ्या अहिल्यानगरहून येऊन आमच्या परभणीसारख्या जिल्ह्याची निवड केली आणि त्या ठिकाणी लवकरच 2 ते 3 महिन्यामध्ये असं चांगलं कॅम्पस उभं राहणार आहे आणि त्या उद्घाटनाला पण मी आपल्या सर्वांना आमंत्रित करते. परंतु जे ध्येय रावसाहेबजींनी ठरवलेलं आहे की 5000 तरुणांना, 5000 कुटुंबांना आर्थिक स्थैर्यता द्यायची आहे, मला खात्री आहे की तुमच्या ह्या दृढ निश्चयात जो तुम्ही केलेला आहे, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास, तुमचं जे विजन आहे आणि तुमची जी टीम, मग भाऊसाहेबजी असतील, त्या सगळ्यांच्या सोबत ज्या प्रामाणिक हेतूने तुम्ही काम करताय, हा हेतू निश्चितच साध्य होईल आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये तुमचं हे स्वप्न पूर्ण होईल की गावाकडे सुद्धा, गावाकडे चला हे गांधीजी सांगून गेले, पण ते सत्यात तुमच्या ह्या प्रयत्नामुळे उतरल्याशिवाय राहणार नाही. मला येताना भाऊसाहेबजी सांगत होते की आमच्या गावामध्ये दूधक्रांती होतीये आणि चांगल्या पद्धतीने रावसाहेबजी सुद्धा गावगोठ्यांच्या वरती काम करताय. म्हणजे बघा, IT profession झालं नाही तर मी बघते रावसाहेबजी अनेक BSc agriculture करतात, पण त्या लोकांना, त्या तरुणांना सुद्धा शेती करायची तर ते कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट वाटते. पण तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेऊन एवढ्या मोठ्या कंपनीचे तुम्ही ओनर असून सुद्धा गावगोठ्यासारख्या कन्सेप्ट तुम्ही स्वतःच्या मनामध्ये जपलेल्या आहेत. आणि तुमच्या एम्प्लॉईज जे मुलांनी पण सांगितलं, मी आता एका मुलीने जेव्हा तिने भाषण केलं, सांगितलं माझा भाऊ घरी दूध काढतो आणि नंतर मग दिवसभर काम करतो, एकाने सांगितलं मी पोल्ट्री सांभाळतो, हे किती कौतुक करण्यासारखं आहे. नाहीतर BSc agri करायची आणि शेतावर जायला, आपल्या घरच्या शेतीवर जायला लाज वाटणारी सुद्धा तरुण तरुणी आपण बघतो. पण शेती हा सुद्धा एक चांगला उद्योग आहे, त्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या भावनेने जर आपण केलं तर त्यातून सुद्धा आपण स्वतःचं अस्तित्व चांगलं निर्माण करू शकतो. ह्याही भावना, ही धारणा आजच्या तरुणांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करत आहात, मला माहिती आहे की त्याचा सुद्धा यशस्वी प्रयोग तुम्ही लवकरच लोकांच्या समोर आणाल आणि ह्याची सुद्धा दखल घेतली जाईल. या ठिकाणी परभणी, डिजिटल परभणीची जी कन्सेप्ट दाखवली गेली.
पुणे, मुंबई, बेंगलोर, चेन्नई सारख्या मोठ्या शहरात मिळणाऱ्या IT क्षेत्रातील संधी रावसाहेब घुगे यांनी पारगाव खुर्द सारख्या ग्रामीण भागात निर्माण केल्या असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले.
आणि एक आनंदाची बाब म्हणजे संगमनेर सारख्या माळरानावर जिथं पाणी मिळत नव्हतं, प्यायला मिळत नव्हतं, जनावरला मिळत नव्हतं, बघायला तर लांब राहिलं, अशा ठिकाणी एक ध्येयवेड्या तरुणाने, ज्याला आपली जन्मभूमीप्रती काहीतरी देणं लागतं या भावनेने, ज्याने आपलं उच्च शिक्षण झाल्यानंतर परदेशात राहून करोडो अब्जो रुपये कमवले असते आणि तिथं आपल्या कुटुंबासह एक सुस्थितीत व्यवस्थित असं आयुष्य जगले असते, परंतु ज्या जन्मभूमीने, ज्या वडिलांनी, आईनी, ज्या गावानी आपल्याला घडवलंय त्यांचं नाव पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न रावसाहेबांनी केला. ज्यावेळेस कंपनी सुरू झाली, मला वाटतं त्यावेळेस नानाभाऊ पटोले त्यांच्या हस्ते कंपनीची सुरुवात करण्यात आली, परंतु त्यानंतर खरा संघर्ष रावसाहेबांचा सुरू झाला. पटोले साहेबांनी आले, साथ दिली, आजही देत आहे, परंतु पटोले साहेबांच्या काही मित्रांना ही गोष्ट आवडली नाही. कारण आता बघितलं विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आज इथं 600हून अधिक कर्मचारी इंटर्न्स काम करताय, प्रत्येकाला 3 लाखाच्या पुढं पॅकेज दिलं गेलं वार्षिक. परंतु इथं रावसाहेब घुगे पाटील ताई, इथं दुर्दैव असं होतं का 5,000च्या पुढे इथं कोणाची किंमत ठरत नव्हती. 12 पंचे 60, 60,000 रुपये पगार घ्यायचा आणि दिवस रात्र सतरंजा उचलायच्या. आल्या निवडणुका का या गावात जायचं, त्या गावात जायचं, तेवढंच इथं होत होतं. आणि त्याच्यावर कुठंतरी आमच्यासारखे तरुण प्रयत्न करत होते पुढे जाण्याचा, पण आम्ही बऱ्यापैकी यश अपयश येत होतं. रावसाहेबांनी चांगला निर्णय घेतला. आज आपल्या संगमनेर मतदारसंघातीलच, संगमनेर तालुक्यातील, लगतच्या सिन्नर तालुक्यातील आज विविध विद्यार्थी इथं शिक्षण घेताना त्यांना आज नोकरी मिळाली, त्याचा एक आनंद आहे. या तिसऱ्या वर्धापनासाठी या बाप कंपनीला खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच जे विद्यार्थी आज यातून यशस्वी होऊन एक नवीन वाटचाल त्यांची सुरू झाली, आज त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे एक समाधान आयुष्य बघायला मिळतंय याचा सुद्धा एक आनंद आहे. आज ज्यावेळेस ते मुलं येत होते त्यावेळेस त्यांची नजर मी बघत होतो, स्टेजवरून कुणीतरी त्याची आई बघतोय, कुणीतरी त्याच्या वडिलांकडे बघत होता. कारण हा दिवस पाहण्याचं भाग्य सुद्धा त्यांना आज या संगमनेर सारख्या ठिकाणी मिळालं. नाही तर आज IT sector company म्हटलं तर पुणा झालं, मुंबई झालं, तुमचं बेंगलोर झालं, चेन्नई झालं, तिथं जाऊन बी आज 50,000 जरी पगार दिला तरी तिथं राहायलाच 30,000 रुपये भाडं द्यायला लागायचं. खाणं पिणं राहणं याच्यातच निम्मा पगार जात होता. त्यामुळे कुठंतरी खरंच खूप चांगली सुरुवात रावसाहेबांनी केली. आज कंपनीचा अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया सारख्या प्रोजेक्टमध्ये सहभाग आहे. कालच आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबरोबर मी सुद्धा इथं आज साहेबांना येणं शक्य नव्हतं, त्यामुळे कालच आम्ही इथं सदिच्छा भेट देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस बघितलं, साहेबांनी पहिला प्रश्न विचारला, बाप हे नाव का दिलं, कसं दिलं? म्हणजे या नावामध्ये खूप विचार करायला लागला जातो, परंतु निश्चित बाप काय असतो हे आपल्या ग्रामीण भागातील लोकांना माहिती आहे. आपल्यात आपण बोलून जातो, बाप होऊन दाखवतो. आणि खरंच रावसाहेबांनी या संगमनेरमध्ये त्यांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्या सगळ्यांना बाप होऊन दाखवलं. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये बाप कंपनीला मागील काही वर्ष त्रास झाला असेल, पण शब्द देतो, ज्या दिवसापासून रावसाहेबांची माझी ओळख झाली, मैत्री झाली, त्या दिवसापासून रावसाहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून पुढे चालायचं काम करतोय.
बाप कंपनीच्या माध्यमातून आपण फक्त रोजगार निर्माण करत नाही, तर विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांमध्ये विश्वास निर्माण करत आहोत आणि ही पहिली बॅच हीच आपली प्रेरणा आहे, असं बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे यांनी सांगितलंय.
स्वप्नांच्या गावामध्ये आपली स्वप्न स्वतःच्या हिमतीवर साध्य करणाऱ्या तरुणांच्या या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी आदरणीय नाना पटोलेजींनी आमच्या ह्या प्रयोगाचं उद्घाटन केलं, तेव्हापासून आत्तापर्यंतचा हा प्रवास थोडासा मी माझ्या भाषणातून उलगडणार आहे. खडकाळ माळरानावर जिथे 2 बाबळीची झाडं होती तिथून आमची सुरुवात झाली होती. समोर बसलेले पालक याला साक्षीदार आहेत. आणि या खडकाळ माळरानावर बाबळीच्या झाडाखाली बसून आम्ही 200 मुलांची ॲडमिशन केली की हे मुलं IT मध्ये पुढे पारेगावचं नाव किंवा त्यांच्या पालकांचं नाव इंटरनॅशनल मार्केटमध्ये गाजवतील. आणि आज तो दिवस मी अभिमानाने सांगू शकतो की आला आहे.
आज आपल्या या कार्यक्रमासाठी लाभ
द बाप कंपनीचा गेल्या 3 वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा प्रवास एका ध्वनिचित्रफितीद्वारे उलगडण्यात आला. विद्यार्थ्यांच्या वतीनं साक्षी मोकळ, शिववर्धन गीते आणि श्रेयस गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थापक रावसाहेब घुगे यांनी आपल्या भाषणात ग्रामीण भागातील IT क्रांती आणि दी बाप कंपनीच्या पुढील वाटचालीचं चित्र उभे केलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीनं शिवाजी पुलाटे यांनी मनोगत व्यक्त केलं. बाप कंपनीचे संस्थापक घुगे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर मुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब घुगे यांनी प्रास्ताविक केलं. आभार श्रीकांत डुबे यांनी मानले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.